महामहिम राज्यपाल रमेश बैस यांनी गजानन महाराजांचे दर्शन घेतले. संस्थांच्या संपूर्ण कार्यपद्धतीचा जायजा घेत दररोज संस्थांना किती देणगी येते याची सुद्धा पाहणी त्यांनी निळकंठ दादासोबत चर्चा केली. गजानन महाराज संस्थानचे सर्वेसर्वा निळकंठदादा पाटील यांनी महामहिम राज्यपालांना सर्व माहिती देत महाराजांच्या सोबत दर्शन घेतले. राज्यपालाचे आगमन होताच मंदिरामध्ये कीर्तन अभंगाद्वारे स्वागत करण्यात आले.
अरे तुम्हारे गाँव का है वो, बोलो उसको.
टाळ मृदुंग वाजवत वारकरी आनंदात होते. महाराजांचे दर्शन घेण्याअगोदर राजेशाही थाटामध्ये संस्थांच्या पुजाऱ्यांनी महामहिमांचे मंत्रोपचारात स्वागत केले. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, Shegaon.